महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या संदर्भात गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून मोठ्या प्रमाणामध्ये स्पेक्युलेशन सुरू झाले आहेत. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जवळपास सत्तावन्न जागा राज्यामध्ये मिळाल्या, त्याचवेळेस भारतीय जनता पार्टीला देखील दुपटीपेक्षा जास्त म्हणजे एकशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारची मागणी जोर धरू लागली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नरेश म्हस्के यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री बनावे अशा प्रकारची जोरदार मागणी करण्यात आली आहे. बिहारमध्ये ज्या पद्धतीने कमी जागा असून देखील त्या ठिकाणी नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं, त्याच पद्धतीने तोच पॅटर्न महाराष्ट्रामध्ये देखील राबवला जाईल असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या. या योजना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आल्या आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं, महायुतीला अनुकूल वातावरण तयार झालं आणि त्यामुळेच या निवडणुकीचं नेतृत्व खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे यांनी केलं होतं आणि म्हणून एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद दिलं जावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. अशा प्रकारे निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टी हे आपल्या सहकाऱ्यांना यूज अँड थ्रो करत नाही हे देखो दाखवून देण्याची सुवर्ण संधी देखील भारतीय जनता पार्टीकडे असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय की या सर्व योजना, लाडकी बहीण असू द्या, लाडका भाऊ असू द्या, लाडके आजोबा असू द्या, शेतकरी असू द्या, कामगार असू द्या, अगदी बेरोजगार तरुण असू द्या, या सर्व योजना शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय देवेंद्र फडणवीस, अजितदादा, सर्व मंत्री यांनी केलेलं आहे. सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम करून सरकार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. करोडो लाभार्थी यांच्यापर्यंत सरकार पोहोचलेलं आहे आणि याकरता एकनाथ शिंदे साहेब यांनी पुढाकार घेतला होता आणि त्यामुळे त्यांचा जो चेहरा आहे, लोकप्रियता आहे, आपण पाहिलाय, अनेक वाहिन्यांनी सर्वे केले, त्यात लोकप्रिय चेहरा म्हणून महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांचं नाव पुढे आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास टाकला जाईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर ते सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने तीन दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नैबाकर सर्व साई भक्तांना करीत आहे.